नीट वागा, संस्था चालवायच्या त्या नीट वागा. जर रस्त्यावर कपडे फाटू तर लोकांनी मारलं ना तरी सुद्धा इथून पुढं घाबरू नका, मारतील लोक. हा? त्याच्यामुळं हे डीबी का खिबी राऊत कोण आहे याच्याबद्दल अनेक तक्रारी माझ्याकडे आलेत. त्याच्या तक्रारी जर रेकॉर्डवरती घेतल्या तर धोंडे साहेब तो सुद्धा कायमस्वरूपी जेलमध्ये राहील. हा, तुम्ही काय गप्पा हाणता आणि दुसऱ्याला काय बी म्हणता. अजून एक काय बोलले ते, हा ते बाई अंगावर, अरे बाई बी, अरे दोन बाई सोडून मी तिसऱ्या बाईकडे कधी वर डोळा सुद्धा करून बघितला नाही. वर डोळा करून बघितला असेल तर माझी बहीणच म्हणून बघितली असेल. अजून ही असली अवलाद आमची नाही. असा वर सुद्धा मी डोळ्यात डोळा सुद्धा कोणाच्या घाली, कोणाच्या घरात गेलो तरी माऊली बरं का, आई असेल तर पाय पडेल, कोणाची माय माऊली असेल तर तिच्याकडे वर डोळा करून सुद्धा एवढ्या पंचावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये कधी पाहिलेलं नाही, अजून तरी नाही बघितलं. इथून पुढं देवाने जर दुर्बुद्धी दिली तर सांगता येत नाही. पण आता आता माझा पोरगा पार तीस बत्तीस वर्षाचा झाला, माझा पुतण्या पस्तीस वर्षाचा झाला. माझ्या पुतण्याला दोन पोरीच्या नंतर आता मुलगा झाला, माझ्या मुलाला सुद्धा मुलगा झाला. हा, अरे आमच्या लेकराला बघायला सुद्धा आम्हाला सोड नाही, आम्ही गेलो सुद्धा नाही. अजून पाच दिवस झाला आमचा मुलगा झालाय तरी तिकडे जायला सुद्धा सवड नाही. आम्ही रोज लोकांचं काम करतो. धोंडे साहेब, पारधी समाजाचे लोक आले तर दहा रुपये हातात टेकिता. अरे जाळायचे का तुझ्या प्रॉपर्टीला? काय करायचे? अरे हे कामगारांच्या कडा कारखान्याच्या कामगाराचं रक्त पिऊन तयार झालेली प्रॉपर्टी. दहशतीचे भाषण करता धोंडे साहेब, दहशतीचे. सुभाष जगतापचं कारखान्यावरचं हॉटेल कोणी जाळलं होतं? कोणी जाळलं होतं बाबा? देवळालीचे गुंड आणून, एसटीचे लोक वापरून तुम्ही हॉटेल जाळले, तुम्ही दहशती मागवल्या. कामगारांनी मोर्चा ठेवला तर तो मोडून काढण्याची तयारी तुम्ही ठेवली, माणसं मारली बदा बदा. आणि काल परवा एम एच बारा नंबरचे एवढाले झिंजाळे बिंजाळे लोक घेऊन कोण हिंडत? माझ्या मुलाच्या माग गाडी घेऊन फिरत. माझा मुलगा त्या गावात गेला तर त्याच्या माग आम्ही तर गाड्या घेऊन फिरत नाही, आम्ही तर कधीच गाड्या, एकटीच गाडी आपली.
चला, चार जण बी माझ्या बरोबर नसते, कधीच नसते. माझा मुलगा मतदानाच्या दिवशी पुढे फिरतो आणि एम एच बारा नंबरचे झिंजाळे कुठून आले? धोंडे साहेब, हाना मारायला झिंजाळे फिंजाळे नाही लागत. तुम्हाला मारामारीच करायची असली तर वेळ देऊन या, टाइम देऊन. मारामारी काय असते हे दाखवतो आम्ही. आम्ही हे ते गणपत पाटलाचे मावस भाऊ नाहीत, ते तुम्ही असता, आम्ही नाही बर का. हाणामारी, कुटाने, भानगडी हे आमचा खानदानी धंदा आहे आणि हे आमच्या मुळावर घाव घालायला निघालाय. नाना, एक मोठी कुऱ्हाड सप्रेम भेट द्या. ते काळ्या शेतातले झाडावर घाव घाल बाबा, आता कवर. एक एक शेवटायला आले की माझ्याकडे पाठवून दे, परत शेवटून काढ. काय बोलतो, मी म्हणलं होतं ना ह्याला मी मोकळा करीन. आधीच मोकळा केला होता. उलशिक सवड नाही मिळालं, दहा हजाराच्या आत आला, एकवीस का काय हजारावर गेलाय. हा, एक लाख अठरा एकवीस हजार. काय माहिती मला डिपॉझिट जप्त होत आहे का नाही. नाही होणार डिपॉझिट, नाही जप्त. काय माहिती, मी नाही बघितलं अजून. मला सर्टिफिकेट आणायला जायचंय. तुम्हाला सुद्धा बनशी भाऊ आमच्या इथं उभा आहेत मध्ये, त्यांना गावाकडे जायचंय. आणि माझं म्हणणं असं आहे की बाळू काका, राजकारणात पाच वर्ष उभा राहिलात तुम्ही फक्त. निवडून कोणामुळे आलात जरा डोक्यात घ्या. निवडून आल्या आल्या शरद पवार साहेबाला जाऊन म्हणले एक लाख सव्वीस हजार मत सुरेश धसचेच नाहीत म्हणले, आमचेच आहेत. आणि सुरेश धसचं काय राहिलं म्हणले, त्याची बायको जिल्हा परिषदला पडली. अरे एखाद्या निवडणुकीत.